बघा इकडं, टाईट बसा सगळ्यांनी, राईट बसा सगळ्यांनी. हा तास महत्वाचा आहे, हा क्लास महत्वाचा आहे. ठीक आहे. 1.5 म्हणजे 1.5 मीटर. ठीक आहे. 1.5 मीटर म्हणजे किती सेंटीमीटर हे आपल्याला बघायचं आहे, है ना. अजून 1.75 डेकामीटर. ठीक आहे. आजच्या तासामध्ये काय बघायचं? 1.75 डेकामीटर बरोबर किती हेक्टोमीटर, है ना, किती हेक्टोमीटर, असं सगळं बघायचंय. तत्पूर्वी काय काय जणांना माहीत नाही तर, है ना, पाव म्हणजे किती असतात? पाव म्हणजे 0.25 असते, त्यालाच 1/4 म्हणतात. पाव म्हणजे किती असते? 0.25, 0.25 किंवा 1/4. दिसायले का? दिसायले का शांताबाई? दिसायले का सांग. ठीक आहे, क्लिअर दिसायले का? पाव है ना. अर्धा, अर्धालाच काय म्हणतात? 1/2 किंवा 0.25. इथं 25 आहे, 25चे डबल 50. ठीक आहे, इथं 1/2 म्हणतात. पाव अर्धा है ना. पाऊन, पाऊन म्हणजेच 25 1 25, 25 दोन्ही 50, 25 त्रिक 75. ठीक आहे, यालाच 3/4 सुद्धा लिहितात. एवढं कोणाकोणाला पाठ झालं सांगा. पाव अर्धा पाऊन, पाव अर्धा पाऊन, पाव म्हणजे 0.25. ठीक आहे, पाव म्हणजे आता तुम्ही काय करा, मोबाईलची ब्राईटनेस वाढवावं लागते हो भाऊ, किंवा मध्ये जायचं, क्वालिटीवर जायचं, ॲडव्हान्समध्ये जायचं, 1080ची क्वालिटी करायची. ठीक आहे, तर अजून व्यवस्थित दिसेल, अजून कसं दिसेल, व्यवस्थित दिसेल. तर माझा आवाज सगळ्यांना क्लिअर येतोय का? ठीक आहे, आवाज क्लिअर येतोय का सांगा. तर भाऊ पाव म्हणजे 0.25 है ना. अर्धा म्हणजे इकडे बघा, पाव अर्धा पाऊन, पाव अर्धा पाऊन, पाव म्हणजे 0.25, अर्धा म्हणजे 0.50, पाऊन म्हणजे 0.75. पाव म्हणजे 0.25, अर्धा म्हणजे 0.50, पाऊन म्हणजे 0.75. पाव अर्धा पाऊन, पाव अर्धा पाऊन, पाव अर्धा पाऊन, 0.25, 0.50, 0.75. पाव म्हणजे 0.25, अर्धा म्हणजे 0.50 किंवा त्याला 0.5 म्हणतात, है ना. शांताबाई नीट बघा, दीदी टाईपच 0.25, 0.50, 0.75 बघा, म्हणजेच 1/4, 1/2, 3/4. एवढं लक्षात ठेवा. तर म्हणले सर ह्याचं हे काऊन लिहिलं ते आम्हाला काहीच कळालं नाही. मी म्हणलं हे 25, हे 25ला 25 पॉईंट टाका ओढून 25, ह्याच्या खाली काही नसते म्हणजे छेद एक. हे 25 लिहा, हे पॉईंट सोडून द्या, 0 सोडून द्या, 25 खाली काही नसते म्हणजे छेद एक. पॉईंटच्या पुढे किती कार्यकर्ते येतं? 2, म्हणून 2 0 लिहिले. भाग द्या, 25 एक 25, 25 चौक 100. ह्याचंच उत्तर 1/4 आलं, ह्याचंच उत्तर 1/4 आलं. काय अवघड काय आहे का? काय अवघड आहे का? अवघड काहीच नाही. ह्याचं बी 0.50 आहे ना तर 50 लिहा, 0.50 आहे ना तर 50 लिहा, याच्या खाली काही नसते म्हणजे छेद एक. 0 पॉईंट करून टाका, कटून टाकायचा, 0 कटून टाकायचा, 50 लिहिले आणि 50च्या खाली काही नसते म्हणजे छेद एक. पॉईंटच्या पुढे 2 जण आहेत ना, मग 2 जण आहेत म्हणून 2 0 लिहिले. आणि मग ह्याचं काय केलं, 50 एक 50 आणि 50 दोन्ही 100, वर एक खाली 2, त्याचं आणि त्याचं एकच आलं. ह्याचं बी तसंच 0.75. ते म्हणले सर ह्याचं 3/4 कसं केलं सांगा आम्हाला, त्याचं 3/4 केलं आम्हाला समजलंच नाही. मी म्हणलं 75, हे पॉईंट उडून टाका, 0 उडून टाका, 75 लिहा फक्त, आणि 75 आणि ह्याच्या खाली काय नसते म्हणजे छेद एक, आणि पॉईंटच्या नंतर 2 कार्यकर्ते म्हणून 2 0, याला भाग द्या, 25 त्रिक 75, 25 चौक 100, 3/4. हे सारखंच आहे का नाही सांगा? काही केलं तर सारखंच आहे का नाही? कसं बी केलं तर उत्तर तेच यायले. ठीक आहे. अरे कुछ तो समझे. आणि बाळाभाऊ आपला कलर कालचा हा होता. ठीक आहे, हा कलर आकर्षक दिसतोय का कमेंट बॉक्समध्ये सांगा, चमकत तर नाही. आणि इकडं बघा सव्वा, सव्वा म्हणजे किती? 1.25, त्याला सव्वा म्हणायचं. ठीक आहे, सव्वा, सव्वा म्हणजे सव्वा एक, सव्वा दोन, सव्वा दोन म्हणजे 2.25. ठीक आहे, 3.25 दीदी, 3.25 कसे असतात माय? 3.25, 3.25, 3.25 कसे असतात? 3.25. ठीक आहे, 4.25, 4.25 तर 4.25, 5.25, 5.25 कसे असतात? तर हे कोणाला बी येते आता 5.25. ह्यालाच अपूर्णांकात कसं लिहायचं ते सांगा. ह्यालाच अपूर्णांकात कसं लिहायचं? अपूर्णांकात कसं लिहायचं? त्याला अपूर्णांकात बघा, 1ला 1 आणि 0.25ला 1/4 लिहितात. आता मगाशीच आपण बघितलं 0.25 म्हणजे 1/4, 0.25 म्हणजे 1/4. ठीक आहे, ह्यालाच 2 लिहायचे, हे 2 0.25लाच 1/4, किंवा हे 3 लिहायचे, 0.25लाच 1/4, 4 लिहायचे आणि 0.25लाच 1/4, 5 लिहायचे, 0.25लाच 5 पूर्णांक. हे मिश्र अपूर्णांकात आपण याचं रूपांतर केलं. कशामध्ये? मिश्र अपूर्णांकात. दिसते का नाही रे भाऊ? ठीक आहे. आणि ते हालायले काऊन रे? अरे माकड तसं काऊन करायले बाबा? शांत बस ना. शांत राह जरा. मला सपका देणार आहे बघ. लालू घेऊ आता. अर्धा, अर्ध्यालाच काय लिहितात? 0.50 किंवा 1/2, हे आपण बघितलं. दीड, दीड म्हणजेच किती? दीड 1.5 किंवा 50, 1.5 किंवा 50. ठीक आहे. अडीच, अडीच कसे असतात? 2.5, 3.5, अडीच नंतर 3.5, 3.5, 3.5, 3.5, 3.5. 4.5 कसे असतात भाऊ? 4.5 कसे असतात? 4.5, 4.5, 4.5. ठीक आहे, 5 येतं. 5.5 कसे असतात दादा? 5.5 कसे असतात? ए नीट बस ना जरासं, हलू नको डुलू नको, जरा शांत बस ना. हां, 5.5 कसे असतात? 5.5. इथे 0 दिला तरी जमते, हो 0 दिला तरी जमते. ह्यालाच काय लिहितात ऑब्लिकमध्ये? ह्यालाच काय लिहितात? 1ला 1, इकडे बघा 0.50ला लिहितात 1/2, 0.50 लिहितात 1/2. हे 1ला 1, हे 1ला 1, 0.50 म्हणजे 1/2, राईट. हे 2ला 2, दुसरी पेन घेतो काळूबाई, हे ना, हे 2ला 2, हे 2ला 2, 0.50 म्हणजे 1/2. 0.50 म्हणजे बघा ना, 0.50 म्हणजे 1/2. हे 3ला 3, हे 3ला 3, 0.50 म्हणजे 1/2, 3.1/2. हे 4ला 4, 4ला 4, 0.50 म्हणजे 1/2, 0.50 किंवा 0.5. हे 5ला 5, 0.5 म्हणजे 1/2. दिसते का ना दादे? दादा दिसायले का नाही रे? तुम्ही म्हणले सर हे काय आहे की हे आम्हाला काही कळलं नाही. मी म्हणलं कसं कळलं नाही तुला? बुंदीचा लाडू देऊ का खाला? हो रे, एकदाच टाकीन तोंडामध्ये, नाही ना? बुंदीचा लाडू द्यायचा का? काही काही जणांना कसं आहे माहिती आहे का, बुंदीचा लाडू खा वाटते पण बुंदी खा वाटत नाही. मोकळी बुंदी दिली की नको म्हणतात, आवडत नाही. आणि बुंदीचा लाडू दिला तर गप्प गप्प हाणतात, नाकाला पाणी येऊस तर. बघा हो, काय असे कार्यकर्ते आहेत आपले. ठीक आहे, असो. गोष्ट आहे पाऊनची. पाऊन म्हणजे 0.75, त्यालाच लिहितात 3/4. हे बी तसंच आहे. मग मला सांगा, पाऊन, पाऊन म्हणजे 0.75, 1.75, 1.75, 1.75, पाहुणे आधीच येतात. मी तुम्हाला किती वेळा म्हणतो, पाहुणे आधीच येतात, घरी येतात, बसतात, पाहुणे आधीच येतात. 2च्या आधी 1, 1.75 कशी लिहितात पॉईंटमध्ये, दशमान पद्धतीमध्ये. ए ए बस ना शांत, हां बस ना शांत, अरे जरासं बसा वाटत नाही. पेन टाकेन नाकात, नाकात गेली. बघा बाबू, 1.75, 2च्या आधी 1, पाहुणे आधीच येतात. फुसफुस करू नको रे बघ. 1.75, 2च्या आधी 1, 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 पाहुणे आधीच येतात, 2च्या आधी 1. पाहुणे म्हणजे 0.75, पाहुणे म्हणजे 0.75, पाहुणे म्हणजे 0.75, पाहुणे म्हणजे पॉईंट. ह्यालाच कसं लिहितात ते नंतर बघू. 2.75 कसे असतात? 2.75, 2.75 कसे असतात? 2.75 कसे असतात बघा इकडं नीट लक्ष द्या वाटतं ना तुम्हाला, गायकर आहे. हां, 2.75 कसे असतात? तर 3च्या पावणे म्हणजे आधीच येतात, 3च्या आधी 2, 3च्या आधी 2, 3च्या आधी 2, पावणे आधीच येतात, पावणे आधीच येतात, 3च्या आधी 2, पावणे आधीच येतात, 3च्या आधी 2, पावणे आधीच येतात, 3च्या आधी 2, पावणे म्हणजे 0.75. ठीक आहे, ह्याला काय लिहितात नंतर बघू. 3.75 कसे असतात? 3.75 हे हे पावणे ऐ ऐ ऐ बस. 3:45 कसे असतात बघ. पावणे आधीच येतात, तर 4च्या आधी 3, 4च्या आधी 3.75. ठीक आहे. 4:45, 4:45 कसे असतात? तर 4:45 नीट बसा बसा. 4:45, पावणे आधीच येतात, 5च्या आधी 4, पावणे आधीच येतात, 5च्या आधी 4.75. बघू ह्याला काय लिहितात हे बघू ते एकदा फास्टमध्ये. ठीक आहे. बघा इकडं 1ला 1, हे 1ला 1, इकडं बघा नीट लक्ष दे. हे 1ला 1, 1ला 1, 0.75 म्हणजे काय? 0.75 म्हणजे 3/4. सोपं आहे का नाही? 1ला 1 हे दशांश अपूर्णांकाचं मिश्र अपूर्णांकात केलं, दशांश अपूर्णांकाचं मिश्र अपूर्णांकात किंवा दशांश अपूर्णांकाचं संयुक्त अपूर्णांकात किंवा दशांश अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात. 2ला 2, हे बघा हे 2ला 2, लक्ष दे, 2ला 2, बघा लक्ष दे ना, माय बकेटच फेकून आहे ना ऑनलाईन. 2ला 2 0.75 म्हणजे काय? 0.75 म्हणजे 3/4. लक्ष द्या, हे 3ला 3, हे 3ला 3, 3ला 3 आणि 0.75 म्हणजे किती? 3/4. हे 4ला 4, 4ला 4, 0.75 म्हणजे 3/4. का जरा जरा कळालं का नाही? का मग मलाच कळाले? थोडं थोडं कळालं का नाही? ठीक आहे. हे थोडासा आपला भाग होता है ना. चला भेटूया आपापल्या तासिकेत 8 वाजता. ठीक आहे. सगळ्यांनी इकडं बघा, सगळ्यांनी Navodaya Guru ॲप्लिकेशन घ्या है ना. Navodaya Guru ॲप डाउनलोड करा है ना. Navodaya Guru ॲपवर है ना, प्ले स्टोअरवर जायचं, Navodaya Guru नाव टाकायचं. ठीक आहे. आज तिसरी महाटेस्ट 100 गुणांची तिसरी टेस्ट टाकलेली आहे. तिसरी टेस्ट 100 गुणांची टाकलेली आहे है ना. ती सगळ्यांनी सोडवा, सॉल्व करा. कोणत्याच पुस्तकात ती टेस्ट नाही, नवीन नवीन सिलेबसनुसार नवीन टेस्ट आहे. तुम्ही पुस्तकं जर बघताल तर 2-4 क्वेश्चन, 4-5 क्वेश्चन जुन्या सिलेबसचे इथं. ठीक आहे. तर ही टेस्ट सोडवा बापा है ना. सगळे अशा 20 टेस्ट होणार येतात. 100 गुणांचे किती टेस्ट होणार येतात? 20 टेस्ट होणार येतात. कमीत कमी सांगायलो, जास्तीत जास्त 30 होता आणि 40 होता, बरोबर आहे का नाही? 20 टेस्ट होणार. तर त्याचे स्पष्टीकरण, पहिल्या टेस्टचे स्पष्टीकरण 1 तारखेपासून सुरू होणार आहे. तर कारण पहिली टेस्ट भरपूर जणांनी सोडवलेली आहे, जवळपास 150-200 मुलांनी सोडवलेली आहे. आता 201 मुलांनी सोडवलेली तुम्ही है ना. दुसरी टेस्ट कमी जणांनी सोडवली, दुसरी टेस्ट सोडवा आणि तिसरी टेस्ट सुद्धा सोडवा. ठीक आहे बाळू. तर तर आणि ह्या ॲपची किंमत काही लई नाही, 999 रुपये आहे. त्याच्यामध्ये सगळे काही रेकॉर्डेड व्हिडिओ, तास, सगळं काही डाऊट ब्यूट, मराठी व्याकरणाच्या टेस्टसुद्धा आहेत. मराठी व्याकरणाची टेस्ट महत्त्वाची आहेत बरं, मराठी व्याकरण लय महत्त्वाचं आहे. 8 वाजता भेटू, 8ला. Bye bye. 8 वाजता जॉईन व्हा डबल. हे उगं ट्रायल होतं आपलं, 8 वाजता जॉईन व्हा.